रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील नद्या एकीकडे रासायनिक सांडपाण्यामुळे दूषित होत असतानाच शहरात तसे ग्रामीण भागात चिकन मटण विक्रेते त्यांचा कचरा थेट नदीत टाकत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नद्यांचं पाणी अधिकच प्रदूषित होतंय. अशा चिकन मटण विक्रेत्यांवर कारवाई केली जावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. महाड औद्योगिक वसाहतीमधील रासायनिक कंपन्यांच्या सांडपाण्यामुळे तालुक्यातील काळ, सावित्री, गांधारी या नद्या आधीच प्रदूषित झाल्या आहेत. हे प्रदूषण काही अंशी कमी झाले असले तरी कमी अधिक प्रमाणात अनेक कारणांमुळे आजही नदी दूषित आहे. शिवाय नागरिक वस्तीमधील सांडपाणी देखील प्रक्रिया होत नसल्याने थेट नदीत जाऊन प्रदूषण सुरूच आहे. त्यात आता चिकन मटण विक्रेत्यांकडून भर घातली जात आहे. याबाबत यापूर्वी देखील ग्रामपंचायत, पालिका आणि जिल्हा परिषदेने या विक्रेत्यांना सूचना दिल्या होत्या. मात्र या सूचना धुडकावून लावत कोंबडीची पिसे, आतडी आणि इतर कचरा थेट नदीत टाकला जातोय. नदीत टाकलेल्या या कचऱ्यामुळे या परिसरात दुर्गंधी निर्माण झाली असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या दुर्गंधीचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रदूषण मंडळ अधिकारी यांनी लक्ष घालून या चिकन व्यावसायिकांवर कारवाई करावी अशी मागणी महाडकर नागरिक करत आहेत.